सफाई कर्मचारी सचिन चावरे यांच्या विविध समस्यांबाबत केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांना दिले निवेदन. केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री माननीय श्री प्रतापराव जाधव हे नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अकोला दौऱ्यावर आले असता शासकीय विश्रामगृह अकोला येथे सफाई कर्मचारी सचिन चावरे यांनी त्यांच्या विविध समस्यांबाबत निवेदन सादर केले.
आज अकोलाच्या शासकीय विश्रामगृह या ठिकाणी माननीय नामदार श्री प्रतापरावजी जाधव साहेब, केंद्रीय मंत्री, भारत सरकार यांचे आगमन झाले. या निमित्ताने मी सचिन कांतीलाल चावरे, सफाई कर्मचारी, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालय या ठिकाणी कार्यरत असून माझ्यावरती जातीवादातून प्राणघातक हमला झालेला आहे. त्यानिमित्ताने आज मी त्यांना निवेदन दिला आणि आरोपींवर गुन्हा दाखल करावा एवढीच माझी विनंती होती. मंत्री साहेब महोदय यांनी मला आश्वासन दिलेले आहे की लवकरच आरोपींवर गुन्हा दाखल होणार. धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.